करा, बंद करा, बंद करा, बंद करा. मोदी सरकार, अरे मोदी सरकार, अरे नालायक सरकार, अरे भ्रष्ट सरकार, अरे युती सरकार, अरे नालायक सरकार, अरे दलाल सरकार, अरे मोदी सरकार, अरे नालायक सरकार, बंद करा, बंद करा. लाडक्या बहिणीला विधवा करणाऱ्या सरकारचं करायचं काय? लोकांच्या भावनांशी खेळणाऱ्या सरकारचं करायचं काय? बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा. या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे मोदी सरकार, अरे मोदी सरकार, अरे नालायक सरकार, अरे बेशरम सरकार, अरे दलाल सरकार, अरे पाकिस्तान सरकार.
बंद करा, बंद करा.
पाकिस्तान बरोबर क्रिकेट खेळणं बंद करा.
Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत ठाणे शहरमध्ये. आज ठाणे शहरामध्ये राज्यव्यापी आंदोलन आपल्याला बघायला मिळतंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे चंदनवाडी शाखा यांच्या वतीनं पहलगाम भ्याड आतंकवादी हल्ल्यामध्ये हात असलेल्या आणि त्यामुळं पाकिस्तानमध्ये विरुद्ध क्रिकेट खेळणाऱ्यांना परवानगी देणाऱ्या आपल्याला केंद्र सरकारच्या विरोधामध्ये या ठिकाणी आपल्याला मोठं आंदोलन बघायचं आहे. त्या अनुषंगानं खासदार राजन विचारे काय म्हणतायत आपण पाहून घेऊया. माझ्यासोबत माजी खासदार राजन विचारे या ठिकाणी जोडले. खासदार साहेब, सातत्याने केंद्र सरकारचा दुटप्पीपणा उघडकीस येतोय. संपूर्ण देशामध्ये एकीकडे सांगितलं जातं की आम्ही आपल्याबरोबर आहे, पण अशा दुटप्पी भूमिका नेहमी सातत्याने समोर येतोय. यावर आपली प्रतिक्रिया.
मला वाटतं आज तुम्ही बघितलं संपूर्ण देशभर महाराष्ट्रामध्ये आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांच्या आदेशाने या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या आंदोलन होत आहे. आज तुम्ही बघितलं असेल पहलगावला जी काय त्यावेळेला निर्घृण हत्या झाल्या आणि त्या पाकिस्तानच्या तुम्ही बघितलं असेल ज्या पद्धतीने त्या ठिकाणी पहलगाव असेल किंवा इतर असेल आपल्या बॉर्डरवरती असतील, आज तुम्ही बघितलं असेल 26 कुटुंबाचा प्रमुख त्या ठिकाणी आज शहीद झाले आणि त्यातले महाराष्ट्रामधले 6 लोक आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल कल्याण डोंबिवली येथील सुद्धा मला वाटतं त्या ठिकाणी 4 लोक आहेत. आणि असं असताना सुद्धा आज 145 दिवस त्या गोष्टीला झाले. आणि तुम्ही बघितलं असेल की कशा पद्धतीने या ठिकाणी केंद्र सरकारने या शहीदांच्या कुटुंबावरती त्या ठिकाणी मीठ चोळण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आज ज्या पाकिस्तानने आज हजारो सैनिक या ठिकाणी आपल्या ठिकाणी मारले गेलेले आहेत. आणि आज तुम्ही बघितले असेल, ऑपरेशन सिंदूर त्या ठिकाणी केलंय. कुठे ऑपरेशन सिंदूर अमेरिकेच्या सांगण्यावरून त्या ठिकाणी थांबवलं गेलं. आणि अशा पद्धतीने आज देशाची नाचक्की या ठिकाणी चालू आहे. आणि आज जो आपला शत्रू आहे त्या शत्रूबरोबर क्रिकेटची मॅच त्या ठिकाणी खेळली जाते आणि त्या शहीदांचा अपमान होतोय. आणि असं असताना सुद्धा आज या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये त्याचा निषेध होतोय. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शहरामध्ये या ठिकाणी निषेध करण्यासाठी लोक रस्त्यावरती आलेले आहेत. आणि आज तुम्ही बघितलं असेल, जास्तीत जास्त महिला या ठिकाणी इथे आलेल्या आहेत.
सर, शहीदांचं बलिदान हे सरकार विसरलंय असं वाटतं?
त्यांना विसरले म्हणून तर त्यांनी क्रिकेटची मॅच ठेवली ना. 145 दिवस सुद्धा होऊन गेले नाहीत. आणि ज्या पाकिस्ताननी आपल्या 26 त्या ठिकाणी याचा ज्या ज्या पद्धतीने क्रूर हत्या केली आणि असं असताना आज त्यांच्याशी तुम्ही मॅच खेळता, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
आणि खऱ्या अर्थानं इथल्या अनेक आमच्या भगिनींचं आयुष्य उद्ध्वस्त होत असताना मात्र पुन्हा त्यांच्याबरोबर मॅच खेळणाऱ्या केंद्र सरकाराचा जाहीर निषेध या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. कॅमेरामॅन तन्मय पाटील, रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.